इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी, इंद्रायणी काठी.
आपण संपूर्ण हरिपाठाचं विवेचन पाहत आहोत. संपूर्ण हरिपाठाचे 28 अभंग आपण वेगवेगळे घेणार आहोत. पहिल्या अभंगाची सुरुवात आपण करणार आहोत. श्री गणेशाय नमः. देवाची ये द्वारी उभा क्षणभरी, तेने मुक्तिचारी साधियेल्या. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जिव्हे वेगू करी, वेदशास्त्र उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. पहिलाच अभंग सुंदर अभंग. हरिपाठामध्ये ज्ञानोबा माऊलींनी हरिनामाला महत्त्व दिलं आहे आणि प्रत्येक ठिकाणी नामाचा महिमा आणि हरिभक्ती काय असते नामसाधनेतून ते विवेचित केलं आहे. पहिल्या अभंगाची पहिली ओळ, देवाची ये द्वारी उभा क्षणभरी. माऊलींना सांगायचं आहे की जर आपल्याला हरींना भेटायचं असेल, हरी आपल्याला हवा असेल, हरीविषयी प्रेम व्यक्त करायचं असेल, हरिमय व्हायचं असेल तर त्याच्या दाराशी आपल्याला क्षणभर उभा राहायला पाहिजे. आणि तसं क्षणभर जर आपण उभं राहिलं तर यांना प्रत्यक्षात उभं राहणं म्हणण्यापेक्षा तुम्ही हरिनामाचं ध्यान काही वेळ केलं पाहिजे. आणि हरिनामाचं ध्यान करताना तुमचे विचार संपले पाहिजे. ज्यावेळेस तुमचे विचार संपतात त्यावेळेस तेने मुक्तीचारी साधिल्या, तेव्हा एक मुक्तीचा अनुभव होत असतो. आणि काय करा मग, हरिमुखे म्हणा, मुखाने हरिमान हरिनाम करा. आणि असं हरिनाम केलं तर ते सर्वात पुण्याचं काम आहे. माऊली पुढे म्हणतात, असोनी संसारी जीवे वेगू करी. माऊली सांगतात की त्यासाठी साधू बैरागी किंवा कुठे काही हिमालयात जाण्याची गरज नाही, तर तुम्ही संसारी राहून तुमचं नित्य दिनक्रम करून तुम्ही तुमच्या जिभेला हरिनामाचा वेग देत राहिला, त्यावेळेस तुमच्या बाहेर पुढं सगळ्या ठिकाणी वेदशास्त्राचेच अस्तित्व असणार आहे. वेदशास्त्र म्हणजे आपल्या हिंदू अध्यात्मशास्त्राचा आत्मा आहे. सर्व हिंदू साहित्य, धार्मिक साहित्य वेदशास्त्रावर आधारलेलं आहे. भगवद्गीताचं उगमस्थानसुद्धा वेदशास्त्र आहे आणि सर्व संतांचे साहित्याचं विचार जे आहे त्याची जननी ही वेदशास्त्र आहे. आणि मग जो हरिमुखी म्हणा म्हणतो, हरिनाम घेतो, त्याच्या पुढे मागे वेदशास्त्र उभे राहते, इतका तो मोठा पंडित होतो. म्हणून हरिनाम एवढं महत्त्वाचं आहे. पुढे म्हणतात ज्ञानोबा माऊली, ज्ञानदेव म्हणे व्यासाची या खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी.
तुम्ही हे ओळखलं का? ज्ञानोबा माऊली सांगतात की ही व्यासाची खूण आहे. व्यास मुनींनी महाभारत लिहिलं. महाभारत लिहितानाही एक प्रकारे त्या महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्णाचा म्हणजे हरीचा गजर आहे. आणि हा हरीचा गजर महाभारतामध्ये एक दृष्टांत देऊन जातो की पांडवाच्या घरी कुंतीच्या मुखात कायम हरिनाम असायचं. कुंती ही हरिनामाची महामेरू आहे. मग हरिनाम कुंतीची चालू असल्यामुळेच कायम भगवान श्रीकृष्ण पांडवांच्या पाठीशी राहिला. माऊली शेवटच्या चरणामध्ये हा दृष्टांत देतात आणि आपल्याला सांगतात की हरिनाम हे भगवत भक्तीचं, पुण्यप्राप्तीचं सर्वात सोपा, साधा, सरळ मार्ग आहे. या अभंगातून विवेचित होते. उद्या आपण दुसरा अभंग पाहूया. धन्यवाद. रामकृष्ण हरी.